नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक भवन उभारण्यात आले. क्रीडा, कला व सांस्कृतिक क्षेत्रासाठी या सभागृहाचा उपयोग करण्यात येतो. याच सभागृहात पीपल्स ग्रुपच्या वतीनं पावा या इंटरनॅशनल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला भारतातूनच नव्हे तर इतर देशातूनही मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. सदर कार्यक्रम हा बुद्ध जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम सुरू असताना दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक सभागृहात चार वेळा लाईट गेली, तर सभागृहात पाण्याची गळती, स्टेजवर संपूर्ण सभागृहात पाणी गळती सुरू आहे. या सांस्कृतिक भवनातल्या खुर्च्या निकामी आणि तुटलेल्या अवस्थेत आहे. लाईट गेल्यानंतर या सभागृहात जनरेटरची सोय आहे, मात्र ती सोय कमकुवत आहे. दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक सभागृहात पाच हजार प्रेक्षकांची व्यवस्था केली आहे, पण त्यामध्ये निम्म्याहून अर्ध्या खुर्च्या तुटलेल्या अवस्थेत आढळून आल्या. या सांस्कृतिक भवनात उंदरांचा उच्छाद देखील वाढला. या भवनातील शौचालयाची व्यवस्था अतिशय दयनीय असून श्रोत्यांना लघुशंकेसाठी जागाच नसल्याचं आढळून आलंय. कोट्यावधी रुपये खर्च करून दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक सभागृह उभारण्यात आलं, मात्र या सांस्कृतिक भवनास कुठल्याही प्रकारची सोय करण्यात आलेली नाही. सांस्कृतिक भवनातील लाईट वेळोवेळी जाते, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक सामान जर खराब झाले तर याला जबाबदार नाशिक महानगरपालिका असेल, असे येथील नागरिकांचं मत आहे. येथील काही उपस्थित नागरिकांनी प्रशासन जाणून बुजून अशा पद्धतीचा व्यत्यय आणतोय कार्यक्रमांमध्ये, असं प्रसार माध्यमांशी लोकांनी बोलून दाखवलंय. दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक भवनात लवकरात लवकर सुधारणा करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे.
इथं एवढ्या कार्यक्रमांना अशी लाईट जाते का?
आपल्याच नाही नाही मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुमच्या जनरेटरमध्ये डिझेल टाकून ठेवा, लाईट आली की वापरू नका.
इतक्या चार चारदा जाते का कार्यक्रमाला लाईट?
लाईटवर करू नका, लाईटवर काय विषय नाही. घडी घडी
लाईटवर करू नका, लाईटवर करू नका. इन्स्ट्रुमेंट मागायचे जर उडाले तर त्याला जबाबदार तुम्ही राहाल.
बुद्ध जयंतीचा कार्यक्रम म्हणून सांगतो ते ऐकताय तुमचं.
या ठिकाणी इंटरनॅशनल पावा संगीतकार गीतकार बुद्धांच्या गाण्यांमधनं व आपल्या वाणीमधनं जो इंटरनॅशनल प्रोग्राम करत असतात त्यांचा या ठिकाणी पीपल्स ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. लाखो रुपये देऊन हे गीतकार संगीतकार हा कार्यक्रम आयोजित केला होता, परंतु महानगरपालिकेचा असलेला दादासाहेब गायकवाड सभागृह हे या ठिकाणी घेतलेलं होतं, परंतु या ठिकाणी महापालिकेचं सभागृह असून कुठल्याही सुखसुविधा या ठिकाणी नाही. आतापर्यंत चार वेळा या कार्यक्रमामध्ये व्यत्यय व्यत्यय आला आणि या ठिकाणी कुठलाही जबाबदार अधिकारी, कुठलाही कर्मचारी या ठिकाणी वेळेवर उपलब्ध नाही. लाखो रुपये देऊन असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हजारो रुपये देऊन हा हॉल घेतलेला आहे, परंतु या ठिकाणी कुठलाही जो जबाबदार अधिकारी आहे, जो जबाबदार कर्मचारी आहे या ठिकाणी उपलब्ध नाही. त्याच्यामुळे या कार्यक्रमामध्ये व्यत्यय निर्माण होत आहे. अनेक लोक जर तुम्ही जर बघितले या हॉलच्या कार्यक्रमाच्या बाहेर आहे आणि एवढा मोठा कार्यक्रम असताना देखील या ठिकाणी कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही, लाईटची व्यवस्था नाही, जनरेटरची व्यवस्था नाही, अशा पद्धतीने. आणि विशेष म्हणजे हा उद्याच्या बौद्ध जयंतीच्या पार्श्वभूमीवर आजच्या रात्री हा सांज सांज संध्येला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता, परंतु काहीतरी मनुवादी व्यवस्था या ठिकाणी, काहीतरी जातीवादी प्रशासन या ठिकाणी हा कार्यक्रम आणून पाडण्यासाठी अशा प्रकारचे उद्योग करतोय हे आमच्या सर्वांना असं जाणून येत आहे. कारण या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. वायरमन असेल, इथला स्वच्छतागृहवाला असेल, इथं बघितलं जर आपण जर बघितलं तर वरती जर पूर्ण हे जर स्मारक जर बघितलं तर पाणी टपटप गळतंय, खुर्च्यांची दुरावस्था झालेली आहे, बसायला लोकांना जागा नाही, हॉल प्रचंड प्रमाणात भरला आहे, पण त्या ठिकाणी तुटक्या खुर्च्या असल्यामुळे लोक उभं राहून कार्यक्रम बघताय, पण त्या का कार्यक्रम बघत असताना याच्यामध्ये व्यत्यय आणायचा कार्यक्रम, या व्यत्यय आणण्याचा का प्रोग्राम या ठिकाणी काही अधिकारी मनुवादी जातीवादीचे लोक करीत आहेत.
आप अ, पावा कार्यक्रम के लिए आए हैं तो क्या क्या दिक्कतों का सामना करना पड़ रहा है यहाँ पर? अ, किस तरीके का जो हॉल में है वो अ, व्यवस्था है?
आज इंटरनेशनल पावा जो यहाँ पर बुद्धिज़्म को लेकर एक म्यूज़िकल कॉन्सेप्ट के लिए वो आए और नागपुर महानगर, नासिक महानगर पालिका के द्वारा बनाया गया ये डॉक्टर दादा साहेब सांस्कृतिक भवन जो पालिका की जिम्मेदारी के साथ ये बना हुआ है। इतने बड़े सिंगर को नासिक के बहुत जिम्मेदार लोगों ने यहाँ पर उनको बुलाया और बार बार जो म्यूज़िकल कॉन्सेप्ट है उसमें बार बार लाइट जा रही है. ऊपर में इतने पैसे देने के बावजूद यहाँ पर बारिश के वजह से बूंदाबांदी हो रही है अंदर. तो ये महानगर पालिका की जिम्मेदारी है कि नासिक महानगर पालिका का जो इमेज है वो अंतर्राष्ट्रीय स्तर पर बहुत बुरा है और आज के कार्यक्रम को बहुत दूर दूर से लोग आए हैं. हम भी वियतनाम से आए, और आज की जो परिस्थिति देखी वो बहुत बुरी हालत में है। तो जब आप पैसा लेते हैं तो आपकी जिम्मेदारी है कि यहाँ पर आपने इलेक्ट्रिसिटी सप्लाई करना चाहिए। इलेक्ट्रिसिटी अगर जाती है तो आपने जनरेटर सप्लाई करना चाहिए। और इतना बड़ा कॉन्सेप्ट के लिए जब आप पैसा लेते हैं तो आपकी जिम्मेदारी है कि सारी व्यवस्था आप करें। और नागपुर महानगर पालिका कमिश्नर को मैं बताना चाहूँगा कि आप सच में जो बौद्ध समाज ने इतने मेहनत से तीन चार महीने की ताकत, तीन चार महीने महीने से वो मेहनत कर रहे हैं और इतने बड़े इंटरनेशनल सिंगर को नासिक में बुलाया है और नासिक महानगर पालिका पालिका की ये जो अवस्था है ये बड़ी दयनीय है। तो हम बताना चाहेंगे कमिश्नर को कि आप थोड़ा सा इधर ध्यान दीजिए। और सबसे बड़ी बात है कि इस ऑडिटोरियम को दादा साहेब गायकवाड़ जी का नाम है, जो एक प्रतिष्ठित नाम है पूरे देश के अंदर, और उनका ऑडिटोरियम इस तरीके से टूटा फूटा रहेगा, पानी की व्यवस्था है तो बारिश में वहाँ पे हम बैठ नहीं सकते हैं, इलेक्ट्रॉनिक इंस्ट्रूमेंट है, अगर वो पानी वो इलेक्ट्रॉनिक इंस्ट्रूमेंट पे जाता है तो लाखों रुपए का नुकसान होता है। और इतना बड़ा कॉन्सेप्ट में बार बार लाइट जा रही है, फिर लाइट का बैकअप आपके पास जनरेटर होना चाहिए, आपके पास जनरेटर होने के बावजूद वो जनरेटर चल नहीं रहा है। तो ये डॉक्टर दादा साहेब सांस्कृतिक भवन मतलब दादा साहेब जी का अपमान है, भगवान बुद्ध का भी अपमान है और नासिक की जनताओं का और विकास का अपमान है। मैं इस माध्यम से ये बताना चाहूँगा कमिश्नर को कि थोड़ा सा आप यहाँ पे ध्यान दीजिए और ऐसे बड़े कॉन्सेप्ट के लिए नासिक में ये बड़ी जगह आपने बनाई है और ऐसी असुविधा अगर ये इस ऑडिटोरियम में रहेगी तो ये बहुत बुरी बात है। तो आप थोड़ा सा इसके ऊपर ध्यान दीजिए। नासिक का सब तरीके का विकास बहुत अच्छा है, तो इसका भी विकास पूरे लेवल पे होना चाहिए। और ये इतना बड़ा ऑडिटोरियम है, यहाँ पे बैठे तो गर्मी होती है, तो आ, मैं अभी नागपुर में इससे बड़ा ऑडिटोरियम देखा हूँ, पूरा एसी लगाया है महानगर पालिका ने। तो यहाँ पर भी महानगर पालिका ने पूरा ऑडिटोरियम एसी से भरना चाहिए, ऐसा मुझे यहाँ पर लगता है।
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.